नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल या ठिकाणी अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपला आहे. हा बिगुल काही महिन्यांवरती येऊन ठेपला असताना अनेक मतदारसंघांमध्ये अनेक उमेदवारांनी आपापली चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. आम्ही त्या पद्धतीनं वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन जे काही इच्छुक उमेदवार असतील, पक्षी उमेदवार असतील, त्यांचं नेमकं काम काय, त्यांची भूमिका काय आणि मतदारांमध्ये नेमकं काय चाललं आहे या भूमिका जाणून घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आम्ही सध्या माढा मतदारसंघातील होळे या गावामध्ये आहे. या गावाचं वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचा पालखी मार्गावरचं हे गाव आहे. अतिशय छोटी लोकसंख्या आहे, साधारण 1200 लोकसंख्या असावी या गावची आणि 500 ते 600 मतदान असावं. या गावामध्ये जर काही प्रतिक्रिया लोकांच्या आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. या माढा मतदारसंघामध्ये पाहायला गेलं तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी 3 टर्म या ठिकाणी नेतृत्व केलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी इच्छुकांची खूप मोठी गर्दी या माढा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये आपल्याला पाहायचं गेलं तर अगत्यानं विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, माढा विठ्ठल चेअरमन अभिजित पाटील यांचं नाव त्यामध्ये येत असेल, साठे कुटुंबियाचं नाव येत असेल, सावंत बंधूंचं नाव येत असेल किंवा बबनदादाचे पुतणे धनराज शिंदे त्यांचं नाव येत असेल किंवा मराठा मोर्चाच्या जे सकल मराठा समाज आहेत ते आतकर वकील त्यांचंसुद्धा नाव यामध्ये येत असेल. मात्र या सगळ्यांमध्ये नेमकं उमेदवारापर्यंत कोण पोचले, उमेदवारांची भूमिका या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचले का आणि मतदाराला नेमकं या ठिकाणी काय पाहिजे. खरं अर्थानं या छोट्याशा गावामध्ये 3 टर्म जे नेतृत्व करतात बबनदादा शिंदे त्यांनी या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणली आहे का, ज्या काही पायाभूत सुविधा द्यायला पाहिजेत, एखादा लोकप्रतिनिधी कोणत्या पद्धतीने सुविधा देऊ शकतो, तर त्या भागातल्या असलेल्या रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या भागावरती या गोष्टीवरती काय काम झालं आहे का, त्या गोष्टी खरं तर या मतदारांकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
दिलीप लक्ष्मण वाघमारे.
बरोबर. तुमचा माढा मतदारसंघ सातत्यानं गाजतोय, माढा आणि पाडा ह्याला गाजला लोकसभेला, विधानसभेलाच काय आहे का वातावरण काय?
हा, विधानसभेला अजून तर काय सांगता येत नाही.
बरोबर. कोण आहे आमदार तुमचे?
चार नाही सांगता येणार.
आमदार आत्ताचे बबन दादा कोण आहेत?
नाही सांगता येणार मला. मी बाहेरचा आहे, इकडचं नाही.
कुठले आहेत बाहेरचे?
पाटस.
बरोबर. इकडे कसं काय मग?
इकडं टाकलं दुकान.
किती दिवस झालं?
1-2 महिने झाले.
आता 2 महिने. बरोबर. कसं आहे गावचं हे?
गाव व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
बरोबर. लोकसंख्या किती गावची काय?
लोकसंख्या नाही सांगता येणार.
बरोबर. गाव सुविधा मिळते का बऱ्यापैकी? रस्ते, वीज, पाणी सगळ्या सुविधा आहेत?
हा, सगळ्या सुविधा आहेत.
बरोबर. ठीक आहे. खरं तर बाहेरचे मतदार असल्यामुळे त्यांना इथली भौगोलिक माहिती नसावी. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
कबीर बाबर.
इथलेच आहेत का? बरं. कोण आहे आमदार?
बबनदादा शिंदे.
बबनदादा शिंदे.
हां,
दादांचं काम पोचलंय का इथपर्यंत?
कार्य चांगलं आहे त्यांचं.
काय काय काम झालं दादा?
पूल झाला इथला, होळकवटळे, बरीच कामं रखडलेली त्यांनी केले ह्या भागात.
बरं. हां हां. किती दिवसापासून रखडली होती कामामध्ये काय?
बऱ्याच परिचारकच्या काळात.
रखडली होती नंतर पुनरुच्चेत झाल्यानंतर. बरोबर. दादांबरोबर आणखीन काही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहे तुमच्या मतदारसंघामध्ये? तिथं अभिजित पाटलांचं नाव घेतलं जातं, सावंत बंधूचं नाव घेतलं जातं, ते आमदार व्हायला इच्छुक आहेत आणखीन बाकीचे पुढचे, तर काय वाटतं बाकीच्या उमेदवाराबद्दल काय?
हां, अभिजित पाटील चांगला आहे.
बरं. कशासाठी चांगलं आहे?
हां, माझ्या मते ते स्टेजवर बोलताना एक 5 मिनटं घेतात, तर साधारण व्यक्तीपाशी, प्रत्येक माणसापाशी एक तास बोलून जातात.
बरं, बोलतेत म्हणून तसं
हां, बोलतात नाही, त्यांचं प्रश्न काय तर समजून घेतात.
समजून घेते लोकांना.
स्टेजवर बोलण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीचं म्हणजे जी काय ज्याचं धाडस नाही, तिथपर्यंत पोचत नाही, ती माणूस त्याच्यापर्यंत जाऊन बोलतात.
पोचतो बरोबर.
हां
आता ते रेसमध्ये आहेत, माढ्याच्या आमदार व्हायच्या रेसमध्ये आहेत, इच्छुक आहेत उभं राहायला म्हणून.
हां, बरं.
मग इकडे बबनदादांनी सांगितलं मी थोडं थकलोय, माझा मुलगा रणजित भाईला थोडं उमेदवारी मी देऊ इच्छितो आणि तुम्ही त्याला नेतृत्व जसं मला सहकार्य केलं तसं रणजित भाईला सहकार्य करा. मग रणजित भाईला सहकार्य करणार का काय?
तर ते लोक ठरवणार, मी
तुम्ही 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 काय ठरवणार? जर आता उद्या रणजित भाई पण तुम्ही समोर असणार आहे आणि अभिजित पाटील पण समोर असणार आहेत.
अभिजित पाटील बरे आहेत ना, त्यांचं कार्य चांगलं आहे.
चांगलं आहे ते कार्य चांगलं आहे. तर ठीक आहे. तर अभिजित पाटील यांनी त्या पद्धतीने जी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, काय ना
नमस्कार. रामचंद्र गुरव.
गुरु इथलेच आहे का प्रॉपर?
इथलेच की.
बरं, काय मतदारसंघातली परिस्थिती?
मतदारसंघात काम दादांचं चांगलं आहे, पण आम्हाला परिवर्तन हवं आहे.
बरं
आम्हाला वर शरद पवारचं सरकार पाहिजे.
बरं
गेले अनेक वर्ष आमच्या दुधाला दर नाही. साधारण आमचा 7 रुपये दररोजचा तोटा आहे. माझा 80 लिटर दूध जाते दररोजचं, 700 रुपये तोटा आहे. आणि ह्या लाडक्या बहिणीचा आम्ही 1,500 घेऊन काय करू?
तर तुम्ही आत्ता तोटा म्हणून सांगितलं, तर सरकारने 5 रुपये अनुदानाची प्रक्रिया केली आहे,
हां, कशाची पाच का, मी जवळजवळ 10 वेळा फॉर्म भरून दिला.
फेब्रुवारीपर्यंत मार्चपर्यंत अनुदान दिलं ते.
काय नाही, काय देखील नाही. माझ्या खात्याला 1 रुपया अजून नाही अनुदान.
बरं, मग त्याची
त्याचे प्रत्येक काय बी कशात बी काढते ती, आधार लिंकन कुठं काय लिंकन हे असलं सांगते.
मग ते टॅगिंग करायला पाहिजे, दुसंकलन बिल द्यायला पाहिजे.
सगळं सगळं केले, पण जवळजवळ 4 वेळा फॉर्म बाहेर काढला आहे.
बरं, तो रिजेक्ट झाला आहे.
हां,
म्हणजे एकंदरीत महायुती आणि महाविकास आघाडी सरकारबद्दल तुम्ही बोलताय ते.
बराच बराच शरद पवारने डायरेक्ट उतार्यावर कर्ज माफ केलं.
बरं, आणि मग ह्याने पण केलं होती महायुतीने पण
ह्याने ह्याने काय केलं, 10 वेळा त्याला हे लावलं. जसं उद्धव ठाकरेनं 2 लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी केली, तशी ह्याने का केली नाही?
प्रक्रिया लावली तर. हां, बरं,
विकास नुसता आम्ही रस्त्यावर फिरून काय, आम्ही इकडे दरिद्री झालो.
हां, मग खऱ्या अर्थानं सर
आमच्या गुरांची परिस्थिती अशी झाली आता, पगार निघते 33,000 आणि पेड होते 32,000 आणि हजारात काय करायचं 10 दिवस?
हजारात रुपये काय करा, हप्ता आला, गडी असेल, वैरण असेल.
अहो सगळंच काय त्याचा मेंटेनन्स कसा भागवायचा? अक्षरशः जो पुण्याला मुंबईला सर्व्हिस करणारा माणूस होता, त्या माणसानं आज तिथली सर्व्हिस सोडून 10 गाया कर, 5 गाया कर, त्या माणसाने इथे व्यवसाय उभा केला, ह्यांनी दर खाली घेतला, ते अक्षरशः बेरोजगारी होऊन आता उपास मारायची पाळी आली त्याला.
पहिलं होतं त्यांना ते बरोबर म्हणायला पाहिजे.
हां,
बरं, ही मतदार सरकारी परिस्थिती झाली, मतदारसंघातली परिस्थिती नेतृत्वाच्या माफी जर आपण बघितलं बाबा 3 टर्म या ठिकाणी.
मतदारसंघात काम चांगलं आहे, परंतु आम्हाला हिथं बदल केला तर वर बदल घडेल.
बरं, मग इथं बदल करायला इच्छुक कोण आहे तुमच्या डोक्यात कोण सध्या?
इच्छुक कोणी असू द्या, जो शरद पवार उद्धव साहेबांना उमेदवार देईल त्याला आम्ही डोळं झाकून मतदान करणार.
हां, मग आता बबनदादा पण जाऊन भेटून आलेत.
कुणी बी देऊ द्या, बाबा दावांना दगड उभा करू द्या, त्याला आम्ही मतदान करणार.
हां, बरं बरं, तुम्ही ते मतदान तुमचे उमेदवार ठरलेले आहे, मी फिक्स आलं.
हां हां,
एक उमेदवार म्हणून अभिजित पाटील पण या ठिकाणी तयारी करतात मतदारसंघामध्ये.
नाही, आबाचं काम चांगलं, आबाचं काम चांगलं आहे.
अभिजित पाटीलकडे उमेदवार कसं बघताय? म्हणजे
कसं माहीत आहे का, जवळजवळ ही कारखाना बंद पडला होता, चालू केला, दर दिला आणि ह्या भागात बरंचसंच त्यांचं प्राबल्य आहे.
म्हणजे साधारण बघायला गेलं तर मतदारसंघामध्ये ऊसाच्या राजकारणापेक्षा तिथला विकास करणं खूप महत्त्वाचं आहे. मग तो बबनदादांनी करण्याचा प्रयत्न केला आहे 3 टर्म, तुमचा पालखी मार्ग झाला,
नाही बबन अहो केलाय मान्य आहे, ठीक आहे, पण नवीनला बी संधी पाहिजे.
तर संधी द्यायला पाहिजे तुम्ही.
हां, द्यायला तर दादाचा विषय वेगळा, तर मुलगा उभा केला, तर मुलगा विकास करतोय का नाही करतोय आम्ही थोडीच बघायला आलोय.
मग रणजित भाईवर तसा विश्वास वाटत नाही काय?
नाही नाही, आम्हाला महाविकास आघाडीने दगड उभा करू द्या आम्ही.
मी महाविकास आघाडीने समजा रणजित भाईला उमेदवारी दिली, हां, म्हणजे इथं तुमचं जे आहे त्या पद्धतीनं जे भूमिका आहे यांची, तर ही भूमिका व्यक्तिगत नसून पक्षी भूमिका या ठिकाणी लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
हां, 100% देऊ.
खरं तर आजपर्यंत आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहायला गेलो तर ग्रामीण भागामध्ये शरद पवारांनी त्या पद्धतीनं आणखीन लोकांमध्ये, जनमानसांमध्ये नाव कमवण्याचा प्रयत्न केला, आणखीन सुद्धा त्या लोकांमध्ये विश्वास दिसतोय. तर आणखीन या ठिकाणी काही प्रतिक्रिया आहेत, प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्ते, बोला की.
काय ना,
माझं नाव दिनकर भुसनर.
बरोबर. आम्ही मतदारसंघांमध्ये जाऊन थोड्या मतदारांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता माढा मतदारसंघाची जी काय पार्श्वभूमी आहे, नेमकी काय भूमिका आहे, राजकीय वातावरण काय आहे, परिस्थिती काय आहे, ते आम्हाला थोडं जाणून घ्यायचं आहे.
नाही नाही, मी थोडक्यात एकच बोलू शकतो तुम्हाला की आमचा पक्ष म्हणजे पवार, शरद पवार.
बरं
याच्या व्यतिरिक्त काय सांगू शकत नाही तुम्हाला. एवढ्यावर माझी प्रतिक्रिया बस करा.
बरं, ठीक आहे. मी तुमचं ते व्यक्तिगत मत असं असेल, हां, तुमचं व्यक्तिगत मत आहे एखाद्या व्यक्ती राजकीय पक्षाविषयी असेल ते, तर या मतदारसंघामध्ये ज्या विद्यमान आमदारांनी काम केले, 3 टर्म तुम्ही पुनर्रचित मतदारसंघ झाले, 3 टर्म तुम्ही निवडून दिले,
व्यक्तिगत नाही, हां, माझं व्यक्तिगत. त्यांनी सोडाय नको होतं ना. काम केलं की चांगलं, कोण नाही म्हणताय. त्यांनी काम केलं नाही असं म्हणू शकत नाही आपण. त्यांनी भरपूर कामं केलं, पण
ते त्यांच्या आमदारकी काळामध्ये विकास झाला गावचा त्या पद्धतीत, प्रामुख्यानं काय विकास झाला सदा?
झाला, भरपूर झाला. पण रस्ते झालं, पूल झालं, काय गावात लागणाऱ्या सुविधा दिल्या त्यांनी, जे पाहिजे ते दिलंय त्यांनी, त्याचा विषय नाही.
आरोग्याच्या सुविधेबाबतीत काय,
आरोग्याच्या सुविधा आमच्या दवाखानाच नाही, त्यामुळे आरोग्याचा विषयच येत नाही ना.
शैक्षणिक सुविधेच्या बाबतीत काय?
शैक्षणिक आहेच, आपली जिल्हा परिषद आहे ती आहे.
म्हणजे प्रत्येक आमदाराने काय करायला पाहिजे, आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज, पाणी यासाठी त्यांचं ठोस काम पाहिजे.
शिक्षण नाही मूलभूत, हा ठोस पाहिजे, बरोबर आहे.
ते तसं विजेसाठी मग DP वगैरे काय मंजूर करून आणले,
हो, डेपे आमचं व्हिजेच आमचं तर हेच नाही, म्हणजे सबस्टेशन सुद्धा आहे पण जागा नसल्यामुळे ते दिलं झालं नाही.
म्हणजे एकंदरीतच उमेदवार म्हणजे मतदार तिथला किंवा लोकप्रतिनिधी म्हणून जे काम करायला पाहिजे ते बबनदांनी बऱ्यापैकी केलं असं वाटतंय, केलं.
केलंय केलंय.
तर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीच्या ह्याच्यात कशी परिस्थिती असणार आहे?
आमचा उमेदवार एकच, शरद पवाराचा जे माणूस असेल त्या माणसाला आम्ही मतदान.
म्हणजे दादा, रणजित दादा आणि ते भेटून आलेत की.
कुणी असो, कोणी असो, ते मला म्हणाय माहीत नाही. फक्त शरद पवारचा जे उमेदवार असेल त्या उमेदवाराला आमचं मतदान, म्हणजे माझं वैयक्तिक.
बरं, वैयक्तिक मत आहेत तुमचं, जे मत असते वैयक्तिक मत असणार.
हां, आणि पूर्वीपासून जेव्हा जसं शरद पवार आहे, जसं मी मतदान करतो तसं त्याच माणसाला करतो.
पण कशासाठी शरद पवारच कशासाठी?
कशासाठी म्हणजे काय सुविधा दिली नाही मला सांगा ना तुम्ही.
आता जर बघितलं आपण महायुती,
पवार साहेबांना काय दिलं नाही तेवढं कोणी बी सांगा. इथं एवढे जेवढे आहेत, पण तुमच्या पत्रकारांना तुम्ही सांगा काय दिलं नाही,
तर त्या पद्धतीनं आता बघितलं तर महायुतीचे सरकार आहे, त्या महायुतीच्या सरकारनं वेगवेगळ्या योजना आणून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं थेट केंद्राचा निधी, राज्याचा निधी असेल तो थेट शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न केला. ह्या योजना जरा चुकीची वाटतात का?
काय दिलं तेवढं सांगा मला शेतकऱ्यांना.
शेतकरी सन्मान योजना थेट खात्यावर येते,
सन्मान योजना 2000 किती पडतात मग दिवसाला?
हां. हां.
दिवसाला किती पडतात मला सांगा ना तुम्ही हिशोब करून.
साधारण आपण
50 पैसे पडतात का 100 रुपया पडतोय?
हां.
अहो 100 किती झालं, 4 त्रिकोण 12, 120 दिवस झालं. 120 दिवसाला तुम्ही 4000 देता, आपलं 2000 आहे का नाही?
6,000. हां.
तर साधारण रुपया 1.5 रुपया पडतोय.
मी त्या योजनेबद्दल काय वाटत नाही ते. मग लाडकी बहीण आता आणली ती.
लाडकी बहीण बी चांगली की, चांगली चांगली, हो चांगली, पण ही आधीच आणायला पाहिजे होती.
हां. 1,500ची आहे ती. रेशन संदर्भात थोडा उशीर झाला जर.
हां
ज्येष्ठ नागरिकांसाठी ST आणली मोफत ते बस सेवा.
नाही चांगलं आहे ते, काय ज्या सेवा दिल्या ते चांगल्या, आम्ही नाही म्हणत नाही, पण तुम्ही एकीकडं देताना एकीकडं हातभर काढताय, एवढं एवढं देताय, हेकुंड असं हातभर काढताय, त्याचं काय?
हां. पण म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांसाठी हमीभाव वगैरे चांगल्या पाहिजे.
तुम्ही मला सांगा, आपल्याला GST किती आहे?
18% GST.
28% total. Total GST 28% आहे, 8पासनं 28पर्यंत. मग तुम्ही आता समजा आम्ही खत घेतलंय काल इथं, त्याच्यावर GST किती लागली रे भैया? ए भैया,
बाहेर विचारू, जाऊन बाहेर विचारू आपण तिथं बाहेरकडे जाऊया.
अहो नाही नाही, 2500चं खत घेतलंय, त्याच्यावर GST लागली 200 का 250 रुपये. मला सांगा काय?
10% आसपास GST लागली साधारण.
हां,
एकंदरीत सरकारच्या ह्या ज्या योजना आहेत, त्या योजना न देण्यापेक्षा फसव्या योजना वाटते सगळ्या पुढच्या ह्याच्यामध्ये.
फसव्या योजना आहेत, फसव्या फसव्या योजना. हिकुंड हिकुंड द्यायचं एवढं एवढं आणि हिकुंड काढायचं हातभर, असा यांची योजना.
तर या पद्धतीनं सरकारच्या काही योजना आहेत त्या योजना फसव्यात असं एकंदरीत मतदाराचं म्हणणं. नमस्कार, काय ना बरं, थोडं सुशिक्षित दिसताय जरा, काय मतदारसंघातली भूमिका आणि तुमची पार्श्वभूमिका काय इथली?
नमस्कार, आनंद लोंढे. मतदारसंघात चांगली भूमिका आहे. बबनदादाचं काम चांगलं आहे, विकास कामं चांगले केलेले आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही.
बरं.
पण जे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे, फोडाफोडीचं राजकारण हे, त्यामुळे लोक नाराज आहेत.
बरं.
सध्या लोकांचा कल शरद पवार साहेबांच्या तुतारीकडे आहेत स्थानिक लोकांचा.
बरं. तुतारीकडे दिलं मग वर केंद्रातलं सरकार ह्याचं BJP सरकार असेल,
आता केंद्रातलं सरकार BJPचं असलं तरी पण इथून या ठिकाणी ह्या गावातून ह्या माढा मतदारसंघातून सगळं तुतारीला लीड गेलेलं आहे लोकसभेला.
मग त्यावेळेस ते
ह्या लोकांनी तुतारीच पसंत केली इथं.
हां, मग आता इथून पुढे जर समजा तुतारीकडे बबनदादा नाही गेले किंवा अभिजित पाटील तुतारीकडे गेले तर कशी परिस्थिती असणार आहे काय?
अभिजित पाटील येणार ना.
बरं. आणि बबनदादा की विकास कामं केली इतक्या दिवसातले काय
दादांनी विकास कामं केली म्हणत नाहीत ना, पण दादा शरद पवार साहेबांना सोडून गेले ह्याचं पण दुःख आहे ना लोकांना.
भेटून आलेत की आणखी एकदा?
भेटून आली पण त्यांनी ते झालंच ना, ज्यावेळेस पडत्या काळात त्यांना साथ सोडल्यामुळं लोकांच्या मनात जरा थोडी भावना गेली थोडी.
हां. पक्षी भूमिका दादांची थोडी जर चुकीची वाटते विकासाच्या बाबतीत.
हां, विकास काम आहेत दादांचे, विकास काम आहेत जे आहे ते आहे खरं बोलणार.
बरं, पालखी मार्गावरचं गाव आहे तुमचं, काय पालखी मार्गावर सुविधा तसे मिळाल्या काय?
पालखी मार्गावर आमच्या गावाला पूल नव्हता, होळे कवटळी मला वाटते साधारण 14 कोटी रुपयाचा हा पूल बबनदादांनीच केलेला आहे. पंढरपूर ते पैठण रस्ता इथून गेलेला आहे. लोकांना चांगली सुविधा, दळणवळणाचे साधनं झाल्यामुळे गावाचा विकास झाला. आधी गावाला यायला कुठलाच रस्ता नव्हता.
ग्रामपंचायत माध्यमातून जो काही निधी वगैरे आणायला पाहिजे तो दादांनी देण्याचा प्रयत्न केला.
दादाकडे जेव्हा आमचे सरपंच वगैरे जातील त्यावेळेस दादा कधी नाराज करत नाही. गावातली इतर जरी कोणी गेलं तरी पण दादा त्यांना नाराज करत नाही. ते काय विकास काम आहे ते दादा करतात.
बरं, एकंदरीत दादांच्या कामावर समाधान आहे. आणि दादानंतर जर आता रणजित भाई उभं राहील तर?
नाही ना, जरा रणजित भाईंचा स्वभाव जरा थोडा तापट आहे असं म्हणले जातात. मी कधी अनुभवला नाही, पण लोक सांगतात.
रणजित दादांना अनुभवायचा एकदा काय आणखी?
नाही, कसं आबांचा स्वभाव पण या ठिकाणी चांगला आहे. अभिजित पाटलांचा सेम भारतनानांची कॉपी आहे. बोलणं, माणसात मिसळणं, येणं जाणं, प्रत्येकाच्या घरी येऊन म्हणजे असं खाली बसतात, जेवण करतात गरिबांच्या घरी.
जनमानसात मिसळणं.
जनमानसात हा अभिजित पाटील एक सर्वसामान्य बरं वाटतं लोकांना पण.
उद्या जर ह्या दोघं जर फाईट
फाईट दोघात जर झाली तर अभिजित आबा हां, अभिजित पाटील जरा थोडे हे स्ट्रॉंग आहेत.
इथं तुमच्या इथे ठीक आहे, या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या, कारण व्यक्ती परत मत बदलत जाते. त्यांच्या जे अनुभव त्यांना आले असतील, व्यक्ती म्हणून असेल, लोकप्रतिनिधी म्हणून अनुभव आले असतील, तर खरं या गावची लोकसंख्या कमी आहे जरा, त्यामुळे आपल्याला मुसकेच या ठिकाणी मतदार भेटत आहेत. सद्गुरू कृषी केंद्र या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी काय मतदार आहेत. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय ना?
रामचंद्र जगन्नाथ भुसनर.
बरोबर. काय व्यवसाय?
शेती.
शेती व्यवसाय काय परवडते शेती? काय
परवडती का काय नाही परवडती म्हणून चालतं शेती सगळ्यात.
काय मतदारसंघात काय परिस्थिती सध्या तुमच्या? आता विधानसभेचे तयारी सुरू आहे प्रत्येक ठिकाणी. या ठिकाणी तुमच्यातून विद्यमान आमदार बबन दादा त्यांनी थोडं आता मी थकलोय, माझा मुलगा रणजित भाई त्याला संधी द्या म्हणून सांगितले. अभिजित आबांची खूप मोठ्या पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू आहे. अनेक जण या ठिकाणी इच्छुक आहेत. काय कसं बघता सगळ्या उमेदवारांकडे?
नाही, पण बबनदादानं केलेलं काम लय मोठं काम आहे या गावात.
बरं.
पहिल्या पंचवार्षिकला जे आपला तालुका फुटला, पुनर्रचित झाला, त्यात पहिला त्यांनी काम केलं आमच्या कोकण नदी होळे पूल केला. आम्हाला विठ्ठल प्रशाला ही शाळा कारखान्यावर शाळा होती, पंढरपूरला जाण्या येण्याचा रस्ता नव्हता आम्हाला. ते पहिलं कोक नदी ती होळे रस्ता पूल बांधून त्यांनी दिला आणि उद्घाटनासुद्धा आलं नाही. तुम्ही चालू करा, कोणतरी एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला नारळ फोडून पूल चालू करा, मुलांसाठी खुला करा. तर लय लहान मुलाची शाळेची आपदा, कारखान्याला ऊस जाण्याची आपदा होती. पहिला ती काम केलं. दुसरं काम केलं आमचं, इथे एक नाही एकनाथ महाराजाची पालखी येते.
हा रस्ता येतो.
हा रस्ता येतो आणि एकनाथ महाराजाची पालखी नदी पास करून पलीकडे जातो ती वाखरीला, माऊलीच्या पालखीला, तुकाराम महाराजाच्या पालखीला भेटण्यासाठी. परंतु इथं आमच्या गावात यात्रा असताना थोडं नंदीवाल्याच्या गरिबाच्या महिलांची होडी बुडली पाण्यात आणि 4-5 महिला दगावल्या गेल्या. आणि आमदार साहेबाला आम्ही सांगितलं, आमदार साहेबांनी लगेचच त्याच वर्षी पूल बांधून दिला आम्हाला. होळे कवटळीवर मोठा पूल.
किती वर्षापासून तो पूल रखडलेला होता?
किती पैसे देश स्वतंत्र झाल्यापासून रखडला होता.
70 वर्षापासून
त्या अनेक मागण्या, अनेक आमदार होऊन गेले, अनेक खासदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले, सगळ्यांना आमची तीच मागणी होती दोन्ही गावाची, होळे कवटळीची. पण तो घालला नाही. ती दादा आम्हाला एका वर्षात पूर्ण करून दिला.
70 वर्षापासून जे काही मतदारसंघातले प्रश्न प्रलंबित होते ते बबनदादा सोडवण्याचा प्रयत्न केला.
सोडवला नाही, सोडवून दिला.
सगळा सोडवला आणि ते पूल चालू केला. त्यामुळं आता ती होडी फिडी नाव चालायची आतापर्यंत बंद झाली, वाहतुकी सोय झाली.
सांगितलं वय माणूस मी थोडं थकलोय, माझ्यानंतर माझा मुलगा आहे रणजित भाईकडे थोडं उमेदवार देतोय, त्यांना तशी साथ द्या. रणजित भाई साथ देणार?
निश्चित साथ मिळणार या गावात.
असं म्हणतं रणजित भाई स्वभाव थोडा मिसळत नाही लोकांमध्ये, स्वभाव आहे, स्वीकारणार नाही.
काय तसं काय नसते, नाही नाही तसं काय नाही. आता ती दादा बघत होते त्यामुळे त्यांना ती संधीच मिळत नव्हती. पण तरी पण तरुण पोरं त्यांना बोलवून घेत होती कार्यक्रमाला कुठला, तर ते पण बारशेचा कार्यक्रम असल्यापासून फक्त मैताच्या कार्यक्रमापर्यंत उपस्थित राहतात. दुसरा पुन्हा त्यांनी आम्हाला 2-3 रस्ते दिलेत गावातले. पण ते एक महाराजा पालखी आमच्या गावात ती एक चांगला रस्ता करून दिला त्यांनी. त्यानंतर दुसरा मुक्ताई पालखी मार्ग म्हणून पालखी ती गावात, ती करकंबपासून होळ्यापर्यंत ती एक रस्ता चांगला करून दिला. आणि आता काल परवा दिवशी एक अजून 4 कोटीचा रस्ता मंजूर करून दिला आहे. ते आज आहे कालच्यापासून पेपरला. त्या दादांची कामं, समाज मंदिराचा 2-3 समाज मंदिर दिलेत, रस्त्याची कामं दिलेत. मग आता ऊसाला दर तर चांगला आहे, ऊस 10 दिवसाला पेमेंट आहे आणि ऊस तर वेळेच्या वेळेला जातोय, त्यामध्ये काय अडचण नाही.
आता जसं बबनदादानं इकडं ऊस चांगल्याला पण सांगितलं, त्यापर्यंत बबनदादा विरोधात जे तयार करतात अभिजित पाटील, त्यांनी सुद्धा सगळ्यात अगोदर दर जाहीर केला, 3500 रुपये दर जाहीर केला आहे. तर त्यांचा दर कसा वाटतोय काय ते?
नाही ते दादा त्याच्यापेक्षा बी 5-25 रुपये करणार की कधी कधी नाही नाही दिले दादांचे 3000 म्हणजे 2900 पत्र दर दिलेलं त्यांनी सुद्धा.
पोळ्या
पोळ्या लागाल पण ती पोळ्या देतील, फायनल करतील. साखराचा वाटप चालू होतील या 2-3 दिवसात.
साखर घरपोच देणार?
हा, घरपोच साखर आहे.
एक शेवटचं साधारण की बबनदादांना जसं रणजित भाईला पुढे केलं, आता रणजित भाई आणि अभिजित पाटील यांच्यामध्ये जोरात टक्कर झाली तर दोघांमध्ये कोण स्ट्रॉंग वाटतं?
नाही, रणजित शिंदे निवडून विजयी होणार.
म्हणजे बबनदादांनी काम केले त्या कामाच्या जोरावर होते.
अहो ते 60 किलोमीटर बोगदा कितीचं काम आहे ते, असे 3 साखर कारखाने, 4-5 साखर कारखाने, म्हणजे त्यांचं संजय मामाचं त्यांचं 4-5 कारखानं आणि ते मोठी त्यांची यंत्रणा. आणि त्यांचं माग जसं कार्यकर्ता गेला तर काय मागेल ती नाही म्हणत नाही.
बरं,
थोडं ना तेच करा काय नाही काय तर तिथून चालतं त्याला
म्हणजे तुमच्यात त्यांची मिसळण्याचा प्रयत्न केला
आहे, कामं चांगली केली ती, त्यामुळे ती निश्चित विजयी होती. तसा.
नमस्कार.
हा नमस्कार.
काय ना
परचंडे.
बरोबर, इथलेच आहे प्रॉपर?
हा, इथलंच.
बरोबर. काय मतदारसंघातले आम्ही थोडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, काय परिस्थिती ते तुमच्या मतदारसंघामध्ये बबनदादांनी कशा पद्धतीनं काम केलंय काय?
चांगल्या पद्धतीने काम केले आजपर्यंत.
बरं,
चांगला आहे कार्यकर्ता.
आता इथून पुढं आता त्यांनी सांगितलं माझा मुलगा रणजित भाईला थोडी साथ द्या, ते तयार कर. तिकडे पलीकडून अभिजित पाटील विठ्ठलचे चेअरमन आहेत, ते आहेत मीनाताई साठे.
देऊया देऊया.
बरं, कुणाला साथ देऊया?
भैया साहेबाला साथ देऊया आपण.
कसं भैया बस आता 3 टर्म झाले म्हणजे 6 वर्ष 6 टर्म बबनदादा झालं.
त्याच्या पाठीमागे चांगलं केलं, इथून पुढे बी चांगलं हे करतील हे हिशोबानं देऊया. काय
मग इकडे अभिजित पाटील पण करण्याचा प्रयत्न करतात, चांगलं कारखाना दर चांगला दिलाय, ऊस नेला इकडचा.
आता काय ऊसासाठी तरी सगळीच देणार आहे दर, कारण काय यंदा थोडं क्षेत्र कमी असेल ऊसाचं, त्यामुळे सगळीच देणार आहे ते, दराच काय अडचण आहे.
मग तरी पण कोणाला देणार मग?
आता पहिला कार्यकर्ता चांगला आहे म्हणून त्याला द्यायचं असं चाललंय, बघू काय.
बबनदादाच.
हा
ठीक आहे.
नमस्कार, थोडा वेळ द्या आम्हाला. मग GSTचा विषय तुमच्यावर आला होता, नेमकी काय खताची GST आणि सरकारच्या ह्याच्यावरती काय परिणाम होतो सांगा बरं जरा आम्हाला.
नाही, जास्त काय आपण सांगू शकत नाही. खताला ही तीन तीन टप्प्यामध्ये GST असते. खताला असते ती 5%, तुम्ही जी फवाराचे औषध घेता त्याला असते 18% आणि दुसरं टॉनिक वगैरे असते त्याला असते 12%.
बरं बरं.
हे टप्प्याटप्प्यात GSTचे प्रकार आहेत.
जास्तीत जास्त किती GST, जास्तीत जास्त किती टक्के?
जास्त करून कॉमन मी 18% GST आहे. आणि खतं
मग ते मग आज म्हणले 28% आणि ते तुम्हाला हाक मारत होते.
नाही नाही नाही, खताला ही 5% GST असते, ती आम्हाला लागून आलेली असते. आणि विक्री किंमत ही पोत्यावर बॅगची किंमत असते, त्या बॅगेवर खतं विकली जातात.
बरोबर. हे सरकारच्या योजनेबद्दल काय वाटतं जरा, म्हणजे महायुती सरकार, महाविकास आघाडी सरकार?
ते काय आता आपण इथं खालून मतदान करतो, ते आपण माणूस बघून मतदान करतो.
हां, बरं
ते पुढं कोण कोणाच्या पार्टीत जातं, कोण कोणाला वेगळं करतं, ते विषय वेगळा, तर पुढच्या पातळीचा विषय आहे.
बरोबर. तुमच्या गावाची काय परिस्थिती आता इथं?
आहे सुधारणा झाल्यात ह्या 5-6 वर्षात भरपूर गाव सुधारणा झाल्या आहेत.
बरोबर. कुणी केलं सुयोजना?
रस्ता नव्हता गावाला, रस्ते झाले आहेत. एक पण रस्ता नव्हता गावात यायला आधी, आता 2-3 रस्ते झाले आहेत, अजून मंजुरी आल्या आहेत भरपूर कामांना.
कुणी केले सगळे रस्ते काम, कुणी केले हे?
बबनदादा शिंदे चालू आमदार आहेत, त्यांनी केला.
बरं, आमदार. बरोबर. आता येणाऱ्या विधानसभे निवडणूक बबनदादांनी सांगितले की मी थोडं वय माणूस थकलोय, माझा मुलगा आहे रणजित भाई आहे, त्याला तसे साथ द्या. तिकडून अभिजित पाटील आव्हान करतायत, मी कारखाना चालवणारा माणूस आहेत, किंवा तिथून सावंत बंधू असतील, कांबळे सर असतील, मीनाताई साठे असतील, या सगळ्या उमेदवारांकडं कसं बघताय?
ते जुने आहेत बबनदादा शिंदे, त्यांचे मुलगा आहेत, ते सुद्धा चालूला फिरतायत, कामं दाखवत आहेत. ते त्यांच्यामार्फत गेल्यावर ते कामाची प्रतिक्रिया पण करत आहेत आणि मंजुरी आणण्याचा स्वतः प्रयत्न करतात आता.
बरोबर.
आणि जे नवीन उमेदवार आहेत ते आव्हान करतात मी करू शकतो, मग ते माहीत नाही कोण कसं करेल कोण कसं, ज्या तर वैयक्तिक विषय आहे. केलेल्या कामाची पूर्तता दाखवत आहेत जुने आहेत ते, आणि जे नवीन आहेत मी करू शकतो हे दाखवत आहेत.
बरोबर.
आता ज्या त्या वैयक्तिक विषय आहे त्यांनी कसं घ्यायचं ते त्यांनी बघायचं,
म्हणजे तुम्ही जुन्यांवर विश्वास ठेवणार असं एकंदरीत दिसतंय.
तसं म्हणू शकत नाही.
बरं, ठीक आहे. तर या काही इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या, आपण पाहूया. नमस्कार, काय ना बरोबर इथलेच आहे का?
नमस्कार. तानाजी लोंढे, इथलेच होळे.
बरोबर. आम्ही मतदारसंघात थोडं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
बर.
कोण आहेत आमदार तुमचे काय?
बबनदादा शिंदे.
बरोबर. कसं आहे काम बबनदादाचं काय?
बबनदादाचं काम चांगलं आहे.
हम्म.
जे पहिल्या पंचवार्षिकपासून जे मागल ते काम केलं आहे, दादाचं पैसे वाटपसुद्धा आम्ही गावात करू दिलं नाही
हम्म. हम्म. बरं बरं.
मतदाना.
हां हां
तर एवढ्यापर्यंत दादाला ह्या 42 गावातून जोपर्यंत दादा आहेत तोपर्यंत दादाच्या पाठीमागं ही 42च्या 42 गावं उभा राहिलेली आहेत.
हां. हम्म.
पण दादानी एक चुकी केली की कालचं खासदारकीचं मतदान झालं, ही दादानी भाजपमध्ये जायला नाही पाहिजे होतं.
हम्म. बरं. आता दादा शरद पवारांना भेटून आले, तुतारीकडे जाऊन आले.
हा चालतंय की दादा जर शरद पवारकडे जर गेले तर दादाच्या पाठीमागं ही 42 गावं येणार, पण दादाच्या मार्गदर्शनाखालीच कामं झाली पाहिजे ती.
हम्म. बरं, मग दादांनी सांगितलं आता माझं वय खूप झालंय, माझ्यानंतर आता रणजित भैयाकडं.
मग ह्याच्या मग दादाला कुणीही विरोध करू द्या, तर ही 42 गावं दादाच्याच पाठीमागं जाणार.
बरं,
दादाला विरोध कोण जरी उभा राहिलं, सावंत उभा राहावं, अभिजित पाटील उभा राहावं, कोण काही बोलल, पण दादाचं काम चांगलं आहे. दादाला आम्ही रस्ता मागडला, आमच्या होळ्याला रस्ता नव्हता. दादानं पहिल्या पंचवार्षिकमध्ये गुरसाळे ते होळे रोड, हां, ह्याच्यावर पहिल्या पंचवार्षिकला पुलाचं काम हाताखाली घेतलं, दोन दोन वर्षात पुलाचं काम केलं.
इकडं जा पलीकडे. हां, म्हणजे शाळेला मुलं जात होती तीच का?
हां, आणि त्यानंतर एका पाडव्याच्या टायमाला काय 5 महिला होळे ते कवटळीवर होडीनं पास करत होती नदी, त्यात एक 5 महिला मरण पावल्या.
बरं. बरोबर.
ती पुलाचं काम घेतलं हाताखाली. अशी कामं केली त्यांनी, रस्त्याचं काम केलं, गावाला जे मागल ते गावाचं केलं आहे. पण दादाचं एक चुकलं की भाजपमध्ये गेल्यामुळं हे आम्हाला अजून दादा इथून पुढं काय करतील, रणजित भैया काय करतील, हे आम्हाला विचार पडतोय.
नाही, भाजपमध्ये गेले त्यांनी महायुतीला तिकडं पाठिंबा दिला.
तर तसा विषय नाही. तर आता जर दादा जर भाजपमध्ये राहिलं, हे आता त्यांचा विषय चालू आहे. जर त्यांना तिथून नाहीच तिकीट दिलं, नुसतं तुम्ही मागं राहावा मागं राहावा, पण दादाच उभा राहायला पाहिजे किंवा रणजित भैयाला उभा राहायला पाहिजे. तर आता दादाला तर उभा राहता येत नाही, वयाची आट संपली, मग रणजित भैया उभा राहतील बरोबर, पण त्यांना ती नाहीच तिकीट दिलं तर,
हे वय झालं, रणजित भाई आहे की तिकडे महायुती जागा सुटेल नाही इथं.
हां, त्यांना जर नाही तिकीट दिलं तर दुसऱ्याला जर तिकीट मिळलं तर आम्ही त्यांच्या पाठीमागं जाणार.
बरं बरं, हे तयारी तर करता येते, तिकडे प्रयत्न करतायत.
तयारी आमची पहिल्यापासूनच दादा या पाठीमागं आहे.
मी दादा असते तर काही हरकत नाही. तर या होत्या होळे या गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया. आपण पाहायला गेलं तर इथल्या लोकप्रतिनिधींनी पाठीमागच्या 3 वेळा जी काय संधी मिळाली त्या मिळालेल्या संधीच्या काळामध्ये विकासात्मक कामं करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये जे काही रस्त्याची भूमिका आहे, रस्त्याच्या सुविधा आहेत, त्या रस्त्याच्या सुविधा देण्याचा प्रयत्न विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी केले. मात्र या ठिकाणी दिलेल्या मतदारांच्या प्रतिक्रियेवरून आपल्याला असं लक्षात येतं की इथं शरद पवारांचं जी काही भूमिका आहे ती सुद्धा भूमिका निर्णायक ठरू शकते. त्या पद्धतीने विकास कामं केली आहेत, ती विकास कामंसुद्धा या ठिकाणी निर्णायक ठरणार आहेत. त्या पद्धतीनं त्यांचा जो काही कौल आहे तो कौल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, होळे.